नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ज्या ताईंना 21.9 हा अपडेट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आला असेल तर त्या ताईंनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला कशा पद्धतीने लॉगिन करायचं आहे हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. 21.9 ह्या अपडेटमध्ये एकच बदल आहे आणि तोच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ज्यांना आलेला आहे त्यांनी हा बदल करून घ्या, अगदी सोपं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि लगेच तुमचं लक्षात येणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांचा येईल नंतर त्यांनी पण हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर त्या पद्धतीने करायचं आहे. काल मला क्लिअर माहिती नव्हतं, परंतु आज मी तो अपडेट पाहिला आणि त्याच पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला लॉगिन करायचं आहे हे मी सांगणार आहे. तर बघा, तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तुम्ही अपडेट केलं, 21.9 अपडेट आला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर क्लिक करणार या पद्धतीने तुमच्यासमोर स्क्रीनवर येणार. ते आल्यानंतर मग अगदी नेहमीप्रमाणे आपण अंगणवाडी सेविका याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केले गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं खाली बघा MPIN password विसरला याच्यावर क्लिक करायचे, लॉगिनवर क्लिक करायचं नाही. आधी तुम्हाला MPIN password विसरला याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग पुढचं तुम्हाला मी सांगते. या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचंय की जो मोबाईल नंबर आपण पोषण ट्रॅकर ॲपला रजिस्टर्ड केलेला आहे, जो आपण नेहमी लॉगिनला वापरतो, तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आपल्याला OTP मिळवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग 4 अंकी OTP येणार, मग तो OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा. अगदी व्यवस्थित 4 अंकी OTP येतो. म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही इथं रजिस्टर केला आहे त्याच नंबरवर तो OTP येणार, एवढं लक्षात ठेवा. मग तुम्ही तो कुठल्याही याच्यामध्ये असेल तर तिथे तुम्हाला तो OTP येणार आणि तो टाकून त्याच्यानंतर मग आपल्याला व्हेरीफाय अँड प्रोसेस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथपर्यंत झाल्यानंतर हा OTP साधारणतः 5 मिनिटं राहतो, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. 5 मिनिटापर्यंत चालतो. बघा इथं तुम्ही मिनिटं देखील बघू शकता, 5 मिनिटापर्यंत तुम्ही OTP submit करू शकता. 4 अंकी असणार आणि तो टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड प्रोसेस तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्या ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग इथं तुम्हाला MPIN set करायचा आहे. जरी तुम्ही जुना टाकला तरी चालणार आहे आणि नवीन जर तुम्हाला बदल करून टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. म्हणजे ज्यांचे रँडम नंबर होते 1 2 3 4 तर त्यांनी आता बदल करून घ्या, तुम्हाला संधी. 21.5 आणि 21.6 मध्ये आपल्याला तेच करायचं होतं, पण तेव्हा तुम्ही बदल केलेला नसेल, तुमचा MPIN random असेल म्हणजे तो तुम्ही बदल केलेला नाही तर तुम्ही आता करू शकता. परंतु जर तुमचा जुना MPIN set केलेला आहे तो जरी टाकला तरी काही अडचण नाही, मी जुनाच टाकलेला आहे तर तो MPIN आपल्याला तर तो MPIN तुम्हाला जो इथे टाकणार तोच MPIN तुम्हाला इथं MPINची पुष्टी करा, मग इथे पण टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सादर करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथपर्यंत झाल्यानंतर मग पुढे परत हेच पेज ओपन होणार, टेन्शन घेऊ नका, परत हेच पेज ओपन होणार आणि हेच पेज ओपन झाल्यानंतर मात्र आता आपल्याला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्या गेल्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होणार. ह्या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं बघा, लॉग इनवर पेज ओपन केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीने आल्यानंतर आपल्याला जो मोबाईल नंबर आपण टाकलेला होता, रजिस्टर केलेला मोबाईल नंबर ॲपचा आपल्याला तो टाकायचा आहे आणि इथं MPIN 4 अंकीच आपल्याला टाकायचा आहे आणि इथं रिमेंबरवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, तुम्हाला मी माझा स्वतःचा टाकलेला आहे तो दाखवते. बघा, तुम्ही बघू शकता इथं मी मोबाईल नंबर टाकलेला आहे. इथं मी 4 अंकी जो पासवर्डच्या जागेवर आपल्याला जो MPIN आहे तो टाकायचा आहे. इथं रिमेंबरला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे तुम्ही बघू शकता की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे ओपन झालेलं म्हणजे लॉगिंग झालेलं असेल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर बघू शकता तुम्ही माझ्या नाव, तर तुम्ही बघू शकता की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे माझं लॉगिंग झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे, टेन्शन घेऊ नका. आणि ह्या अपडेटमध्ये दुसरा काहीच बदल नाही, फक्त लॉगिंग करण्याची जी पद्धत आहे किंवा जे लॉगिंग करण्याचं आहे तेवढंच बदल झालेला आहे, ते वारंवार करावं लागणार नाही. म्हणून आता ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांनी लगेच करा, करून बघा, लगेच होईल, आता कुठलीही अडचण येणार नाही. आणि ज्यांना आलेला नाही त्यांनी अपडेट आल्यावर मात्र ह्या पद्धतीने करून घ्यायचं. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.